नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी यादव लांडे. आज आपण बोलणार आहे लाडकी बहीण eKYCबद्दल. तर लाडक्या बहिणींनो, eKYC आपण केली तरच पुढील महिन्याचे 1500 रुपये आपल्याला मिळणार आहे. पण eKYC केली नाही तरीसुद्धा आपल्याला 1500 रुपये भेटणार नाही. अशा कोणत्या महिला आहेत ज्या महिला अपात्र असून या योजनेचा लाभ घेत आहे, त्या महिला eKYC केल्यानंतर अपात्र होणार आहे. ज्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त, त्या कुटुंबातील सर्व महिला अपात्र. एक विवाहित, एक अविवाहित या व्यतिरिक्त जास्त असणाऱ्या महिलांनी जर अर्ज केले असतील तर त्या अपात्र होणार आहे. ज्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे त्या महिला अपात्र. त्या महिला ज्यांचं वय 21 वर्ष पूर्ण न होता त्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला होता आणि ज्यांनी 65 वर्ष वय पूर्ण असून अर्ज केला व तसेच ज्या पात्रतेच्या अटी आहे त्यामध्ये न बसणाऱ्या महिला या योजनेतून अपात्र होणार आहे. सर्वांनी लक्षात घ्या, 30 नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. तोपर्यंत eKYC नाही झाली समजा तरी आपल्याला आपला पुढचा हप्ता येणार आहे. पण त्यानंतर eKYC केली नाही तर आपला हप्ता थांबून जाईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.